सर्वांना नमस्कार, मी महेश बन्ने आपल्या सर्वांचं TECH MAHESH या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो. मित्रो, आपल्याला स्क्रीन पाहिल्यानंतरच लक्षात आलं असेल की आजचा व्हिडिओ काय असणार आहे. online teacher transfer म्हणजेच जिल्हाअंतर्गत शिक्षक बदली प्रक्रिया याचे बिगुल वाजलेले आहे. होईल की नाही होईल की नाही अशी साशंकता असताना बारा जुलै ते पंधरा जुलैपर्यंत संवर्ग एकसाठी फॉर्म भरण्याची सुविधा सुरू करण्यात आलेली आहे, म्हणजेच प्राधान्यक्रम शाळांचा देणे. सदर व्हिडिओमध्ये आपण ऑनलाईन पोर्टलवरती प्रत्यक्ष कशा पद्धतीनं आपला फॉर्म सबमिट करायचा, फॉर्म सेव्ह कसा करायचा, तसेच शाळांचा क्रम कशा पद्धतीनं द्यायचा, क्रम चुकला असेल तर तो कसा बदलायचा, पुन्हा फॉर्म सेव्ह करणे, सबमिट करणे, सबमिट केल्यानंतर पुन्हा काही जर आपल्याला वाटलं की शाळांचा क्रम बदलायचा आहे आपल्याला, तर भरलेला फॉर्म पुन्हा मागे कसा घ्यायचा, या सर्व बाबी सविस्तरपणे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संवर्ग एकचे फॉर्म भरण्याची पूर्ण प्रोसेस आपण पोर्टलवरती ऑनलाईन पाहणार आहोत, त्यामुळं सदर व्हिडिओ शेवटपर्यंत सर्वांनी पाहावा. तसेच आपण सर्वजण व्हिडिओ पाहता परंतु व्हिडिओला लाईक करायला विसरता आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरता, त्यामुळे पहिल्यांदाच आपण सबस्क्राईब करा तसेच व्हिडिओला लाईक करा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. प्रथम असा डॅशबोर्ड दिसण्यासाठी आपल्याला माहीत आहे की नवीन टॅब घेऊयात, त्यामध्ये online teacher transfer अशा पद्धतीनं आपण टाईप केलं, online teacher transfer, आणि पहिल्यांदा जी वेबसाईट येते इथं आपल्याला दिसते पहा, ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटला आपण टॅप करायचं आहे. पहिल्यांदा काय केलं पहा, online teacher transfer हे टाईप केलं आणि त्याच्यानंतर पहिली जी साईट येते त्याला आपण टॅप करूयात. त्यानंतर रेग्युलर डॅशबोर्ड ओपन होईल. यामध्ये आपणा सर्वांना ज्ञात आहे त्या पद्धतीने मोबाईल नंबर टाकून त्यानंतर खाली इथं ओ टी पी येईल, ओ टी पी सबमिट करतो, कॅप्चा सबमिट करतो आणि त्यानंतर या ठिकाणी लॉग इन टॅब ॲक्टिव्ह होईल. हे सर्व बाबी मी करतो, तोपर्यंत व्हिडिओ स्किप करतो. इथं आपल्या प्रोफाईलचा डॅशबोर्ड ओपन होईल. ज्या पद्धतीनं पूर्वी आपली माहिती सबमिट केलेली आहे ती टाईम टेबल देखील आपल्याला या ठिकाणी शो होत आहे. आपल्याला काय करायचं आहे पहा, डाव्या बाजूला वरील बाजूस आपल्याला इथं एक तीन आडव्या रेषा दिसतात, याला टॅप करूयात आपण.
त्यानंतर वेगवेगळे ऑप्शन दिसतात पहा. डॅशबोर्ड, प्रोफाईल, इथं आपल्याला dashboard, profile, directory, inter district इथं आपल्याला कुठेही टॅप करायचं नाही आहे. तर आपल्याला जिथं फॉर्म भरा तर आपल्याला जिथं फॉर्म भरायचं आहे ते टॅब कोणते आहे पहा. intra district, intra district इथं आपल्याला टॅप करायचं आहे. भाषा सिलेक्ट करू शकता, इंग्रजी, मराठी, तुम्हाला हवी ती. मी आता आहे ती ॲज it is English भाषा सिलेक्ट केलेली आहे. तुम्ही मात्र आपल्याला intra district यालाच टॅप करायचं आहे. इथं टॅप केल्यानंतर खाली ऑप्शन ओपन होतात पहा. यामध्ये लिस्ट लिस्ट यामध्ये list, application form, my appeals आणि व्हॅकन्सी लिस्ट या सर्व टॅब चार ओपन होतात. यामध्ये आपल्याला फॉर्म भरण्यासाठी जे ओपन करायचे टॅब ती आहे ॲप्लिकेशन फॉर्म. इथं आपल्याला ॲप्लिकेशन करायचं आहे, प्राधान्यक्रम क्रम प्राधान्यक्रम भरावायचा आहे. त्याला टॅप करूया आपण ॲप्लिकेशन फॉर्म. इथं केडर वन, सध्या केडर वन म्हणजे संवर्ग एकसाठी फॉर्म भरण्याची सुविधा उपलब्ध झालेली आहे बारा जुलै ते पंधरा जुलै अखेर. त्यामध्ये आपण केडर वनच्या समोर व्ह्यू ॲप्लिकेशन्स ही जी टॅब दिसते याला टॅप करूयात आपण. इथं तुम्ही कोणत्या केडरमध म्हणजे संवर्ग एकमधील कोणत्या कॅटेगरीतून फॉर्म भरलेला आहात प्रोफाईल, तो सर्व डाटा इथं आपल्याला उपलब्ध होतो. जवळपास वीस प्रकार आहेत संवर्ग एकमध्ये, त्यामध्ये तुमचा जो प्रकार आहे संवर्ग एकमधला तो या ठिकाणी शो होतो. त्यानंतर आपल्याला इथं ॲड प्रेफरन्सेस म्हणजेच पसंतीक्रम आपल्याला नोंदवायचे आहेत. आता ॲड प्रेफरन्सेसमध्ये आपण टॅप केलं की पुढं काय ओपन होतं आहे पाहूया. एक सूचना आहे की आपण काळजीपूर्वक पाहूयात. काय आहे पहा या ठिकाणी, मिनिमम चॉईसेस वन म्हणजे कमीत कमी तुम्ही एक तरी शाळा नोंदवणं आवश्यक आहे आणि जास्तीत जास्त तीस, या दोन प्रकार आहे. कमीत कमी एक तरी नोंदवणं आवश्यक आहे तरच फॉर्म सबमिट होईल. त्यानंतर पुढं आपल्याला सिलेक्ट तालुका, याला टॅप करायचं आहे. इथून तुम्हाला ज्या तालुक्यातील शाळा पाहावयाच्या आहेत, भरावयाच्या आहेत ते इथून तुम्हाला शो होणार आहेत. तालुका पहिल्यांदा सिलेक्ट करावायचा आहे. आणि मित्रो, तुम्हाला कोणत्या शाळा दिसणार ते ऑलरेडी तुमच्या तुमच्या प्रोफाईलमध्ये ज्या पद्धतीने तुमचं नोंदणी झालेली आहे त्या पद्धतीच्याच शाळा तुम्हाला शो होणार. जर आपण विषय शिक्षक असाल तर तुमच्या विषयाच्या संबंधितच शाळा दिसणार. त्यानंतर अध्यापक असाल तर त्या पद्धतीनं बदलीपात्रच्या फक्त शाळा दिसतील. या ठिकाणी संवर्ग एकला फक्त आणि फक्त बदलीपात्र असणाऱ्या शिक्षकांच्या शाळा दिसतील, रिक्त पदांची या ठिकाणी तुम्हाला शाळा दिसणार नाहीत. या ठिकाणी एक मी तालुका सिलेक्ट करतो. तालुका सिलेक्ट केला, त्याच्यानंतर खालील बाजूला जी टॅब आहे सिलेक्ट स्कूल टू ॲड, म्हणजे इथं शाळा सिलेक्ट करावायच्या आहेत. इथं टॅप करूयात आणि इथं ज्या शाळा तुम्हाला शो होतील त्या शाळामधीलच तुम्हाला शाळांचं सिलेक्शन करायचं आहे, प्राधान्य क्रम क्रम नोंदवायचा आहे. इथं पहिल्यांदा एक करा की आपल्याला कालावधी चार दिवसाचा, तीन चार दिवसांचा आहे. प्रथम या सर्व शाळा आणि यांचे यू डी I S क्रमांक आपण नोंदवून घ्या, त्या शाळांच्या संदर्भात आपण डिटेल्स घ्या आणि त्यानंतरच आपण फॉर्म सबमिट करणं आवश्यक आहे. तत्पूर्वी काहींना वाटेल की मी क्रमाने मी शाळा या ठिकाणी नोंदवून ठेवतो, त्या पद्धतीने तुम्ही नोंदवू शकता. मी नॉ एक आपल्याला दाखवण्यासाठी डेमो म्हणून दोन शाळा या ठिकाणी सिलेक्ट करण्यासाठी मी निवडतो. एखादी शाळेला टॅप केलं तर त्या ठिकाणी असणाऱ्या sanction post, sanction working post, त्यानंतर इलिजिबल पोस्ट, इथं क्लिअर पोस्ट तुम्हाला दिसणार नाहीत. आणि इथं कॅन्सल आणि ॲड असे दोन ऑप्शन येतात. आपण ॲड करायचं आहे म्हणून इथं ॲडला टॅप करूयात. इथं एक शाळा ॲड झाली. ॲड झाल्यानंतर मला वाटलं आणखीन एक शाळा मी आता सध्या ॲड करू शकतो. पुन्हा ॲड प्रेफरन्सेस याला टॅप करूया, तालुका सिलेक्ट करूया, पुन्हा सिलेक्ट स्कूल टू ॲड म्हणजे खालील टॅब ओपन करूया. इथं शाळा एक सिलेक्ट करू. पुन्हा तोच मेसेज येतो, सँक्शन पोस्ट इलिजिबल पोस्ट आहे, तिथं ॲड करूयात. त्यानंतर इथं आपल्याला दोन शाळा सिलेक्ट झाल्या. अशा मित्रो आपण जास्तीत जास्त तीन शाळा तीस शाळा सॉरी तीस शाळा सिलेक्ट करू शकतो, कमीत कमी एक. तुम्हाला आता हा क्रम वर खाली करावायचा असेल तर आपल्याला या ठिकाणी बॉक्स दिलेले आहेत, इथं आपल्याला ॲरो दिसतात.
इथं पहा, ज्या वेळेला तुम्हाला हे वरती खाली सरकवायचे असतील क्रम तर यांचा उपयोग तुम्ही करू शकता. दोन नंबरला शाळा आहे ती मला एक नंबरला घ्यावायची आहे, तर या ठिकाणी मला काय करावं लागेल, ॲरो वरील बाजूस जो ॲरो जातो त्याला मला काय करावं लागेल, टॅप करावं लागेल. इथं तुम्हाला दिसतंय पहा, इथं मला टॅप करावं लागेल. क्रम बदलतो पहा, इथं एक नंबरला शाळा ती गेली आणि वरील एक नंबर शाळा दोन नंबरला आली. पुन्हा मला वाटलं पूर्वीसारखं करायचं आहे, पुन्हा त्याच ॲरोला खालील बाजूच्या मी वरची टॅप केलं तर पुन्हा मूळ आपल्याला या ठिकाणी क्रम दिसेल. इथं दोन टॅब आहेत, एक आपल्याला दिसते की सेव्ह आणि दुसरी आहे सबमिट. आपण सेव्ह करून ठेवू शकतो शाळा, परंतु जोपर्यंत सबमिट करणार नाही तोपर्यंत पोर्टलला नोंदणी होणार नाही. हे काळजीपूर्वक लक्षात घ्या. बऱ्याचशा वेळेला सेव्ह करून ठेवतो सर्व आपण क्रम, परंतु सबमिट करायला विसरतो आणि मग फॉर्म सबमिट होत नाही. आता पहिल्यांदा आपण सेव्ह प्रोसेस पाहूया. सेव्हला टॅप करू. इथं आपल्याला सूचना आले, your preferences were saved successfully, please note when you press save it only saves your form. Form फक्त सेव्ह होणार. You need to submit your form to complete the action. तुम्हाला सबमिट करणं आवश्यक आहे. क्लोज करूया आणि इथं आपण सबमिट करूया. सबमिट टॅब दिसते त्याला टॅप करूया आणि इथं पुन्हा सेंड ओ टी पी, या ठिकाणी ओ टी पी येईल. ओ टी पी आल्यानंतर सबमिट हा ऑप्शन येईल. मी सेंड ओ टी पी करतो. इथं ओ टी पी टाकल्यानंतर सबमिट याला टॅप करूयात. ॲक्शन परफॉर्म्ड सक्सेसफुली म्हणजे आपला फॉर्म सबमिट झाला. परंतु मला त्यातील काही क्रम पुन्हा मला ॲड करायचे आहेत किंवा काही चेंज करायचे आहेत, क्रम बदलायचे आहेत, तर पुन्हा आता हा भरलेला फॉर्म माघारी कसा घ्यायचा, तर पुन्हा आपल्याला तीन आडव्या रेषा ज्या दिसतात याला टॅप करायचं आहे डाव्या बाजूला. पुन्हा आपल्याला intra district, पुन्हा ॲप्लिकेशन फॉर्म याला टॅप करायचं. केडर वन व्ह्यू ॲप्लिकेशन्स याला टॅप करू आणि पुन्हा इथं आपलेले भरलेले जे क्रम आहेत ते दिसतील तुम्हाला. आणि खालील बाजूला एक टॅब दिसते पहा, विड्रॉ म्हणजे फॉर्म हा तुम्ही मागे घेण्यासाठी टॅब आहे. इथं आपल्याला टॅप करायचं आहे. अगदी सोपी प्रोसेस आहे, पण काळजीपूर्वक पहा. आणि पुन्हा इथं ओ टी पी येईल, तो ओ टी पी आपल्याला इथं सबमिट करायचा आहे. इथं ओ टी पी आलेला आहे, सबमिट करूयात. पुन्हा ॲक्शन परफॉर्म सक्सेसफुली. आता आपला फॉर्म मागे आला आहे की नाही हे चेक करूया.
पुन्हा आपल्याला intra district application form, view application cadre one आणि पुन्हा इथं आपल्याला बघा पूर्ववत ॲड प्रेफरन्सेस, पुन्हा प्राधान्यक्रम सिलेक्ट करण्यासाठी टॅब उपलब्ध झालेली आहे. मित्रो, संवर्ग एकसाठी बदली पात्राची जागा तुम्हाला दिसतील. वॅकन्सी लिस्ट चेक करण्यात काही आता वेळ घालवण्यात अर्थ नाही. आपल्याला ज्या शाळा या ठिकाणी दिसतात त्या शाळेसंदर्भातच आपण विचार करणं आवश्यक आहे. तर मला वाटतं अगदी सोप्या पद्धतीने फॉर्म भरणे, सेव्ह करणे, सबमिट करणे, भरलेला फॉर्म मागे कसा घेणे या सर्व बाबी तुम्हाला स्पष्ट झाल्या असतील आणि या भरण्यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देतो बदली प्रक्रियेसाठी. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका, तसेच आपल्या मित्रांना शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.